नमस्कार. खरंच जीव लावला की रानातली पाखरंसुद्धा जवळ येतात, ते अगदी खरंच आहे. घराच्या गॅलरीत तीन पोपट येऊन अक्षरशः मालकिनीसोबत निवांतपणे गप्पा मारत होते. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोशल मीडिया म्हणजे व्हिडिओंचा खजिना. इथे रोजच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. बऱ्याच वेळा त्यामध्ये पशुपक्ष्यांचेही व्हिडिओ असतात. अनेकजण आपल्या घरात पशुपक्षी पाळतात, तर अनेकांच्या घराच्या गॅलरीत स्वतःहून काही पक्षी येतात आणि त्या पक्ष्यांना घरातील लोक एवढा जीव लावतात की ते पक्षी घरातीलच एक सदस्य बनून जातात. हा व्हायरल होणारा व्हिडिओ पाहून तुम्हालाही समजेल की नातं काय असतं ते.
आज राधा, हरी आणि गौरीश तिघही एकत्र आलेत. बघूया गौरीश काय करतो. गौरीशला हे खाऊन नाही देणार, तो आता वरती चढेल. फटाके वाजतात तर घाबरतात सगळे, पण गौरीश नाही घाबरत, बिनधास्त आहे एकदम.